शेतकरी बंधू नमस्कार. आजचं लोडिंग चाललेलं आहे श्री विक्रांत बबन गणगे, मुक्काम पोस्ट वीट, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे बारा बाय सहावरती लागवड, बारा बाय आठ ह्या अंतरानं जे बुकिंग आहे त्या पद्धतीने लागवड आहे. सरासरी रोपाची किंमत एकशे ऐंशी रुपये पोच आहे. हे रोप जे आहे ते पाच किलोच्या बॅगमधील डबल बाट या पद्धतीनं बनवलेलं रोप आहे.
तिला उचलून घेता येईल.
एकशे ऐंशी रुपयेमध्ये रोप पोच होतं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीसलाही लोडिंग चाललेलं आहे. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन. आता हे जे कलम आहे हे फास्ट का वाढतं, कारण हे पाच किलोच्या बॅगमध्ये रोपाची वाढ जी फास्ट होते त्यामुळे आपल्याला येणाऱ्या वर्षामध्येच आपल्याला उत्पादन घेता येतं.
त्या सगळ्या पाट्यात गेलं देव
सरासरी प्रति झाडाला आपल्याला दोन ते पाच किलो आंबे धरता येतात आणि कमी अंतरावरती असल्यामुळे झाडामध्ये स्पर्धा तयार होत्या, रोपाची वाढ झपाट्यानं होत्या
मागं ते काढ सिंगल आहे त्यांची.
रोपाची वाढ झपाट्यानं होत्या आणि आपल्याला चांगलं उत्पादनाचं जे साधन आहे, कारण कोकणातील प्युअर केशर आंबा आहे.
मागच्या आणि का आंब्याला लागतोय, आडवं लागतोय.
पाच किलोच्या बॅगमधील जे एकशे ऐंशी रुपयाला रोप पोच देतो आहे आपण, हे शेतकरी बंधूंना बारा बाय सहा म्हणजे एकरामध्ये सहाशे ते साडेसातशे आणि कमीत कमी म्हटलं तर बारा आठवरती पाचशे रोपं लावू शकतो, ज्यामुळे आपल्याला येणाऱ्या पुढील वर्षामध्ये लगेच उत्पादन मिळतं. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. आता आपल्याकडे श्री विक्रांत बबन गणगे सर आलेले आहेत वीटवरून, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. साहेब, कशी काय नर्सरी वाटली आपल्याला?
एकदम मस्त आहे नर्सरी.
बरं, आतापर्यंत तुम्ही एवढ्या नर्सरी बघितल्या, आपल्या नर्सरीमध्ये तुम्हाला वैशिष्ट्य कसं वाटलं की प्रत्येक स्टेजमध्ये जी रोपं आहेत आपल्याकडं, आता ही जे जशी दोन वर्षाची रोपं, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशी आपण रोपं बघितली का प्रत्येक स्टेपमध्ये?
नाही, मी पहिल्यांदाच नर्सरी अशी बघतोय की प्रत्येक व्हरायटी आणि प्रत्येक स्टेपमध्ये रोपं आहे तिथे.
प्रत्येक स्टेपमध्ये. बरं बरं, मनाला समाधान वाटलं का एवढ्या लांब आलो आहे आपण तर?
हो, एकदम मस्त.
तर शेतकरी बंधू, जे आता आपले विक्रांत सर आलेले आहेत सोलापूर करमाळा, तसं आपण ज्या शेतकऱ्यांना जवळपास आहे ते आपल्या नर्सरीवरती येतात, ज्यांना यायला जमत नाही ते ऑनलाईन बुकिंग करतात. जरी आपण ऑनलाईन बुकिंग केलं तरी बुकिंगनंतर आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याला लागवडीपासून नियोजन, मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल आणि ह्या पद्धतीनं जर सदन पद्धतीने लागवड केली तर रोपामध्ये स्पर्धा तयार होते, मुळाची अडक होते, वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत नाहीत. त्याचबरोबर खत पाणी कमी पडलं तरी झाडाची वाढ फास्ट होते. हे आपल्याला सधन पद्धत म्हणजे अल्ट्रा हायडेन्सिटी घन पद्धत ही नावं आहे तिची. आणि आपल्याला रोपाची उत्पादनाची आणि वाढीची, झाडाची उंची कमी असल्यामुळे पॉलिनेशन चांगलं होतं, त्याचबरोबर कीड रोगाचं नियंत्रण करता येतं. ह्या सीझनमध्ये आपल्या बऱ्याच शेतकरी बंधूंचा आंबा मार्केटमध्ये पहिल्यांदा आल्यामुळे आपल्याला दर चांगला मिळाला. तर शेतकरी बंधूंना अशी रोपं दिल्यानंतर स सर्व शेतकरी बंधूंना मार्गदर्शन असतं, त्याप्रमाणे नियोजन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं. आता जे गाडी लो लोडिंग चालू आहे ते बघू शकतोय. हे आमचे मॅनेजर अक्षय तोडकर सर,
नमस्कार.
नमस्कार. त्यांच्या देखरेखीखाली गाडी भरायला चाललेलं आहे. आणि आमचे चंदू अण्णा, आमचे जे चंदू अण्णा आहेत ते ॲक्युरेट माप करतात, म्हणून त्यांना मी टोपण नावानं मापाडी हा शब्द दिलेला आहे. बघू शकता इतका जबरदस्त ने नेतृत्व आहे आमचे चंदू अण्णा. व्हिडिओ आपले साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. अशा प्रकारे लोडिंग आहे. मधुमा कितीच थप्पे आहे?
सातशे.
सहाची थप्पे आहे. शेतकरी बंधू, अशी रोपं जरी आपली गाडी चार दिवस जरी राहिली, आता उत्तर सोलापूर असेल, त्याचबरोबर आम्ही बाहेरल्या ठिकाणी पण रोपं पाठवत असतोय. बाहेरल्या म्हणजे आपली ही रोपं राजस्थान, जयपूर, सहारनपूर, इकडे तामिळनाडू, आंध्र प्रदेश ह्या भागात पण आपली रोपं लागलेली आहेत. तर ही जी रोपं आहेत ही लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन नियोजन मिळत असतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ मोठा असले तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. बघू शकतो आपण अशा प्रकारे लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.